जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की आता ह्या दोन ते तीन दिवसात आपण मीडियावर बघायला लागलो आहे की अमोल खुणे नावाचा हा जो हा जो व्यक्ती आहे तो संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांवर कसा आरोप करायला लागला आहे आणि कोण्या भाषेत बोलायला लागला आहे हे पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. पण मला त्या अमोल खुनेला असं सांगायचं आहे की ज्यावेळेस आपल्या जवळचे अशी गद्दार निघतात ना, त्यावेळेस विरोधकाला व मैदानात उतरायची जास्त गरज लागत नाही, कारण की अशी लढाई ही नेहमी तर तिथं घरातच जिंकतात. हे पहिला पहिला इतिहास पण आहे आणि त्या इतिहासातून पण हे आपल्याला समजतंय की ज्यावेळेस आमने सामने ज्यावेळेस संघर्ष करायची ताकद विरोधकात नसती त्यावेळेस हे असं काही ना काही ती घडवून आणायचा प्रयत्न करते ती. पण समोरच्याने जे पण मनोजदादांनी हा त्याचा डावपेच ओळखला. म्हणजे आता बोलताना सुद्धा त्याचं बोलणं कसं आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे बांधवांनो, कारण की त्यानं म्हणतंय ना की माझी आणि मनोजदादांची नार्को टेस्ट झालीच पाहिजे. आणि हा बोलताना की ह्या धन्या मुंड्याला धनंजय मुंडे साहेब ह्या हिशो ह्या ह्या शब्दानं ती बोलायला आहे, म्हणजे जणू का ह्यानं अशी गोरगरिबाची इतकं कल्याण केले आणि इतकी गोरगरिबाची चांगली कामं केले ती, ह्या हिशोबानं तर त्याला साहेब साहेब ह्या नावाने त्याला मानपान द्यायला लागला आहे. मग ह्याच्या एवढ्या शब्दातून कळतंय की ह्यानं किती लाचारी पत्कारली आणि हा कितपत म्हणजे खरं बोलतंय आणि काय बोलतंय. पण जिथं कर नाही तिथं डर नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आधी पण म्हणत होते आणि आत्ता पण म्हणतात की नार्को टेस्ट करायला मी तयार आहे, कारण की सरकारला त्यांनी झुकवलंय. तिथं तुझ्यासारख्याची आणि धन्यासारख्याची काय अवकात आहे? तुमचे दोघाची पण अवकात तुम्हाला दाखवून हे दादा देत्यालच. पण काय दिवसाखाली तुझेच फॅमिलीमधले काही जण म्हणले होते की ह्या ह्याचं म्हणणं जास्त एवढं मनावर घेऊ नका, त्याच्यामुळं दादानी तो विषय लांबवला नाही. पण तू त्या लायकीचा नाही अमोल खुणे, ही तू आणखीन डबल सिद्ध केले की दुसऱ्यांना खुश करण्यासाठी तू स्वतःच्या जातीला डाग लावून घ्यायला लागला आणि एवढ्या देव माणसासारख्या गोरगरिबांचं कल्याण करणाऱ्या व्यक्तीवर तू गालबोट लावण्याचं काम करायला आणि त्यांच्यावर आरोप करायचं काम करायला की की ज्या महादेवी मुंडे त्यांना देखील दादाने न्याय दिला की ते त्यांच्याच जातीचे आहेत, धन्या मुंड्याच्याच जातीतली आणि त्यांच्याच जवळचे ती व्यक्ती असून देखील त्याला त्यांना न्याय देणं झालं नाही का? तर का तर त्याच्यात त्या घटनेत हा पण त्याच्यात सामील होता, त्याच्यामुळं तो न्याय देऊ शकला नाही. मग जात दादानी ना कुणाचा जात बघितली ना धर्म बघितला ना काय नाही, फक्त दादानी बघितलं की ह्या व्यक्तीला न्याय कसा भेटेल.
त्याच्यामुळं दादा गोरगरिबांचा वाली, कष्टकऱ्यांचा कैवारी असं म्हणून दादाची ओळख झालेली आहे. त्याच्यामुळं तू किती जरी त्यांच्यावर आरोप करायचा प्रयत्न केला आणि काय जरी केलं तरी जनतेला त्याचा फरक पडत नाही. पण तू मात्र ह्याच्यात अडकत अडकत जाशील ही मात्र फक्त ध्यानात ठेव. कारण की जिथं चुकत नाही तिथं हा मराठा समाज कधीच झुकत नाही. ही धन्यानं पण ध्यानात ठेवावं आणि जो हाताखाली ही लांडगा पकडलाय ना त्यानं पण ध्यानात ठेवावं. कारण आणखीन मला असं डबल डबल असं सांगावं असं वाटतंय की धन्या मुंड्याला देखील वाट वाटत असेल की आपल्याकून देवाभाऊ आहे, देवाभाऊच्या जीवावर हे काय असेल ती ही उड्या मारते. धन्या जे आहे ती देवाभाऊच्या जीवावर उड्या मारते. आणि ह्या खो अमोल खुनेला सुद्धा वाटत असेल की आपल्याला एवढा राजकारणी लोकांचा हात आहे, आपल्याला पाठिंबा आहे, ह्या धन्या मुंड्याचा पाठिंबा आहे, त्याच्यामुळं काही जरी बोललं आणि कसं जरी भरकटलं तरी पण आपल्याला कुणीही काही करू शकत नाही. पण ह्याचे परिणाम भोगायला धन्या येणार नाही तर तुलाच ह्याचे परिणाम भोगावे लागतील. एवढे सोन्यासारखा संसार वाटोळ करण्याला फक्त तू एकटा जिम्मेदार ठस ठरशील. त्याच्यामुळं की जरा थोडं व्यवस्थित बोलायला पाहिजे होतं, पण जी चूक करायची नव्हती ती चूक तू केली आणि दादांवर आरोप केला. तुला कुणी कोणतरी समाजाच्या नजरेतून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांना नजरेतून खाली हे करण्या पाडायचं होतं, त्याच्यामुळं तू हे असे शब्द बोलला. आणि तुझ्या प्रत्येक शब्दात तत पप्प घाबरल्यासारखं तुझा हावभाव पूर्णपणे लक्षात येईल की तुझ्यावर दबाव कुणाचा आहे आणि तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवून नेमबाजी धन्या करायला आहे. हे पण सगळ्या गोष्टी लक्षात यायला लागल्या त्या. पण तुला जे काय बोलायचं आहे, जे काय करायचं आहे तू खुशाल कर, पण पुराव्यासहित कर की दादा कोणत्याही गोष्टीला घाबरत नाहीत. अख्ख्या एवढ्या गोरगरिबाच्या पाठीशी दादा खंबीरपणे उभा आहेत आणि त्यांच्या पाठीशी पण हा अख्खा सगळा महाराष्ट्र उभा आहे. त्याच्यामुळं धन्या मुंड्याला पण आता वाटायला असेल की आपल्याला कुठंतरी मंत्रीपद भेटल आणि जे हे आता हे जे कोण आहे त्यांना आपण पाठिंबा देऊ शकतो, पण मंत्रीपद हे त्याला तर भेटणारच नाही. आणि आणखीन एक मला ह्याच्यातून सांगायचं आहे की नियती ही प्रत्येकाचा बदला घेतच असते आणि त्याची परतफेड वरी नाही तर खालीच करावं लागते. जशी करणी तशी भरणी ही धन्या मुंड्यानं लक्षात ठेवावं. तर आता त्याचे पण दिवस भरत आल्यासारखं करायला लागलाय ती कुणाला ना कुणाला पुढे घालायचं आणि काही पण वक्तव्य करीत राहायचं आणि फक्त संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांची बदनामी कशी होईल आणि त्यांना कसं टार्गेट केलं जाईल ह्याच्याकडं फक्त पुरेपूर लक्ष ह्या धन्याचं आहे. पण कसं आहे, आपण म्हणतो ना एकदम कडक उन्हात ज्यावेळेस आपण हिरा पण ठेवतो आणि तिथं काच पण ठेवतो, पण आपण त्याच्यातून पारख कशी ओळखतो की किती जरी कडक ऊन असलं तरी त्याच्यात हिरा हा थंडच राहतो आणि काच ही गरम होतो. त्याच्याहून पारख कळते की हिरा कोणता आहे आणि काच कोणता आहे. त्याच्यामुळं उकळत्या पाण्याला खळखळाट जास्त म्हणल्यासारखं ह्या धन्याचं काम आहे. आणि नक्कीच हे ना ही जी बोलण्यासाठी माणसं तयार केली ती आणि ही जी राहून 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 ह्याला जी उचमाळायला लागलाय ना, तर नक्कीच ह्याचा परिणाम ह्याला भोगावा लागेल. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.